कुठं जायचं तुला? हा, कुठं जायचंय बाबा? काय कुठं जायचंय कुठं? हो काय हो? ते बघ, ते बघ, ते बघ कसं हिंडतोय कसा बॉडी बिल्डर. काय कुठं आत गोळ्या दिल्यात खायला तुला आणि तुला इकडं गॅलरी जायचंय उड्या हाणायला. पाऊस चालू आहे बाहेर. हा काय हा, चल तिकडे. दिले ना तिकडं खायला, तिकडं खा ना. इकडं काय करायचं उड्या मारायला जायला? कशाला जायचं इकडे? कशाला जायचे? अरे कशाला जायचे? नाही ते कुठाने करायचं म्हणते तुला. <laughs> आईल अवघड आहे बाब्याचं काम. बोल तर नुसतं बोल क. हो काय हो? नाही उघडीत मी तिकडे. पाऊस चालू आहे बाहेर बाब्या, पाऊस चालू आहे, पाऊस. अरे पाऊस चालू आहे, मी नसतो उघडीत तिकडे. जा बरं, कशाला जायचंय? जा, उघडू का? हो रे, उघडू का? उघडू का? ते घरात गोळ्या दिल्यात खायला आणि ह्याला इकडं जायचे, कशाला जायचे काय माहित. उलटे काम करतं नुसतं, उड्या हाणते. हा काय आ Babdya, ए हिरो, जपड. लयच बोलते काय खरंय. कशाला जायचंय Babdya? कशाला जायचं तुला इकडं? कशाला जायचंय? उड्या मारायच्यात का? पाऊस चालू आहे बाहेर. बरं जा, तुला काय बघायचं ते बघ. बरं थांब, एक मिनिट थांब. Babdya, ए बाब्या, उगा हट्ट नको करू, पाऊस चालू आहे बाहेर. तुझ्यामुळे ते पण ना लावले तर तुला सांगतो. हा काय हा हो काय करायचं याला? असं हट्ट करून बसतं गॅलरीत जायला आणि ह्याला आणि त्याला आणि उगाच आपलं. तो कसा <laughs> जा.
कसा रुसून बसते परत. ए रुसक्या, रुसक्या, रुसका Kingbabdya आहे का तू? हा अरे बर चल, देतो उघडून तुला. काय करायचं ते कर, चल जा. तर बघ हे का त्याला गॅलरी उघडून पाहिजे नुसती. हा जर जर काय असतं सकाळी सकाळी तुझं इकडं बाहेर? जा कर काय करायचं ते, जा. काहीच नाही करायचं, नुसतं लोळायचं असते म्हणून त्याचं एवढं आटापिटा असतो केलेला. झाले पोटानं चालू, म्हणून तर बाहेर यायचं असते याला. हा, कर काय करायचं आता. आहे का काय? काहीच नाही, फक्त तेवढंच बाहेर यायचंय. काय हो? हा काय करतो इकडं? चल. अवघड आहे परिस्थिती आहे. याला नुसतं नाही असं कुठाने करायचे असते बाहेर येऊन, म्हणून ना असं करतो. खायला बी आत दिले, सारं आत दिले, तरी पण ह्याला असंच करायचंय नाटकं.